लोणंद शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गारवा कांद्याची विक्रमी आवक वाढल्याने बाजारभाव समाधानकारक असल्याची माहिती सभापती सुनील शेळके पाटील यांनी दिली. पुणे, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कांदा वाळवून चांगल्या प्रतवारी करून विक्रीसाठी मार्केटमध्ये आणण्यास सहकार्य करावे, असे आवाहन सुनील शेळके पाटील यांनी केले आहे. Khabar gavakadchi, रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
लोणंद मार्केटमध्ये विक्रमी संख्येत कांद्याची आवक झालेली आहे. गेले 3-4 बाजार चांगली आवक होत आहे. तरी शेतकऱ्यांना विनंती आहे की मालाची प्रत चांगली करून साईजवारी नीट करून आणावी, तर त्यांनासुद्धा दोन पैसे चांगले मिळतील आणि शेतकऱ्यांचा भरपूर फायदा होईल.
फेब्रुवारी 2024 लोणंद कांदा मार्केटमध्ये जवळजवळ 18-20 हजार पिशव्यांची कांदा आवक झालेली आहे. आजच्या आवकीनुसार झालेले लिलाव 1700-1800 पर्यंत आहेत. हे तसे उत्पादन खर्चाच्या कमीच आहे, तरीसुद्धा आजची देशातील राज्यातील परिस्थिती पाहता शेतकरी आहे ह्याच्यावर सुद्धा समाधानी आहे. परंतु राज्य सरकारने केंद्र सरकारने विचार करून शेतकऱ्याच्या खिशात असल्या दुष्काळी परिस्थितीत चार पैसे कसे जातील यासाठी निर्यात बंदीचा विषय घेऊन निर्यात बंदी उठवली तर अजून शेतकरी राजा यापेक्षा आनंदात राहील, त्याच्या खिशात चार रुपये खेळते राहतील आणि येणाऱ्या या दुष्काळाच्या परिस्थितीत सामना करण्यासाठी तो शेतकरी सुसज्ज राहील. तर आजच्या या कांदा मार्केटमध्ये जवळजवळ 1700-1800 रुपये अशी उच्चांकी न म्हणता येणार नाही, परंतु आहे ह्या परिस्थितीला जरी 1700-1800 रुपये मार्केट असलं तरी का शेतकरी समाधानी आहे. किमान हा दर तरी 2000 पर्यंत कायम राहावा हीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.